मित्रांनो, मी निलेश रोडे, कॅमेरामॅन बाबू गावडेसह आम्ही आहोत आषाढी वारीच्या या पालखी महामार्गावरती रोटी घाटाच्या वरच्या बाजूला आम्ही या ठिकाणी आलो आहोत. वास्तव DIGITAL मराठीच्या वतीनं जगात भारी पंढरीची वारी हा उपक्रम आपण या वारीमध्ये राबवत आहोत. या वारीमध्ये या ठिकाणी काही वारकरी आहेत, त्या प्रत्येक वारकऱ्याशी आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या ठिकाणी काही माऊली आपल्याला यासोबत आहेत, काही ज्येष्ठ वारकरी आहेत, काही तरुण वारकरी आहेत, काही तरुण कीर्तनकार आहेत, काही युवा कीर्तनकार आहेत. त्या प्रत्येकाशी बोलण्याचा काही चोपदार काका सुद्धा आपल्यासोबत आहे. ती दिंडी या ठिकाणी त्या ठिकाणी गाव गावामधून निघते, गावातून निघाल्यानंतर देहू या ठिकाणी येते. देहूवरून पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत रस्त्याचं वाहनाचं वाहनांचा व्यवस्थित बंदोबस्त असेल, दिंडी एका कोपऱ्याने चालवायची असेल, ते काम चोपदार काका व्यवस्थित करत असतात. त्या प्रत्येकाशी आपण बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्या ठिकाणी माऊली आपल्यासोबत यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काका रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी काका, आपलं गाव कोणतं?
रामकृष्ण हरी. माझं गाव देऊळगाव गात, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
आपल्या दिंडीचं नाव काय?
आमच्या दिंडीचं नाव गणोबा धानोरे. पुणे येथून आमची दिंडी आलेली आहे.
हा,
आता आमच्या दिंडीमधून आता आम्ही अं, शंभर दोनशे वारकरी आलेलो आहोत दिंडीसोबत. आमच्यासोबत एक ट्रक असतो, एक टेम्पो असतो, आचार्य वगैरे असतात. समोर जाऊन ते आधी सर्व सोय करतात.
आपली किती दिंडीमध्ये भाविक किती आहेत, वारकरी किती आपल्या दिंडीमध्ये?
आमच्या गावामध्ये, आमच्या दिंडीमध्ये पूर्ण अडीचशे ते तीनशे भाविक भाविक मंडळी.
अडीचशे तीनशे भाविक आहेत. मग तुम्ही किती दिवस झाले दिंडीमध्ये सहभागी झालेले?
आम्हाला पाच सात दिवस झाले आता.
पाच सहा दिवस झाले.
हा
म्हणजे लोणी काळभोरपासून तुम्ही आलेले, देहूपासून नाहीये,
हा, नाही, देवपासून देवपासून आलेलो.
देहूपासून आले.
हा,
नक्कीच तुमची भविष्यात आम्ही चांगली मुलाखत घेऊ, भविष्यात तुमची लागेलच आम्हाला गरज. या ठिकाणी हे दुसरे एक काका आहेत, काकांशी आपण बोलूया. काका रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपलं गाव कोणतं काका?
बुरकेगाव, तालुका आळवणी, जिल्हा पुणे.
आपल्या दिंडीचं नाव?
श्री गणोबा प्रार्थना तालुका सेलू, जिल्हा पुणे.
आपण ह्या दिंडीमध्ये आलेला आहात. देहूपासून तर पंढरपूर पर्यंत तुम्ही ते दिंडीमध्ये आहात, बरोबर? मग हे जो बावीस दिवसाचा तुमचा काही प्रवास आहे, बावीस दिवसामध्ये तुमच्या जो घराच्या घरापासून, तुमच्या मुलाबाळापासून, तुमच्या शेतीवाडीपासून तुम्ही दूर आहेत, मग तुम्हाला घरच्या मालाची किंवा घरच्या शेतीची वगैरे आठवण येत नाही का?
आठवण येते, परंतु आपल्याला विठ्ठलाला भेटायचंय, त्यासाठी आपण पाठीमागचं सगळं विसरायचं.
म्हणजे या वा
प्रपंचातून, आपल्या संसारामधून पंधरा दिवसासाठी, वीस दिवसासाठी आपण बाहेर निघायचं, मनाने विठ्ठलासाठी इकडे जायचं पंढरपूरला.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला विठुरायाच्या भेटीची, नामदेव पायरीची ज्यावेळेस दर्शनाची आस लागलेली असते त्यावेळेस तुम्ही घराचा, संसाराचा, शेतीवाडीचा सगळ्याचा त्याग करता. त्या गोष्टी तुम्हाला आठवणच येत नाही. इतका नयनरम्य सोहळा हा वारीमध्ये अनुभवायला मिळतो का?
हो, मिळतो मिळतो.
या ठिकाणी अठरा पगड जातीचे वारकरी असतात, कुठलाही जातीभेद पाहायला मिळतो कधी?
अजिबात काय नाही पाहायला मिळत. कुणी जरी काय कोणाची चूक झाली, पाय लागला तरी माऊली माऊली म्हणून पुढे चालायचं. माऊली चुकलं, माऊली साईड द्या, माऊली पुढे जाऊ द्या, एवढं म्हणायचं. माऊली म्हणलं म्हणजे सगळं विसरून जातात सगळे.
कारण माऊली शब्दामध्ये एवढी मोठी ताकद आहे, अख्खं जन एकमेकाच्या पाया पडतं.
मोठी ताकद. हा,
याचा एकमेव उदाहरण असेल तर ही पंढरीची वारी.
पंढरीची वारी.
या ठिकाणी आपल्या आळंदी या ठिकाणावर माऊली निघतात, देहूमधून तुकोबाराय निघतात, दोन्ही पालख्या पुण्यामध्ये येतात. पुण्यामधून हडपसर या ठिकाणी आल्यावरती माऊली दिवे घाटाने हडप सासवड मार्गे पंढरपूरला येतात. तुकोबाराय लोणी काळभोर मार्गे उरुळी कांचनवरून त्या मार्गाने माऊ तुकाराम महाराज या बाजूला येतात. मग या वारीमध्ये कुठलाही जातीभेद तुम्हाला पाहायला मिळत नाही.
अजिबात अजिबात नाही, जातीभेद हा नाहीच आहे.
आम्हाला शिकवलंच नाही तुझा जातीभेद.
या ठिकाणी असंख्य वारकरी आहेत. या आजोबा आपल्यासोबत बोलणार आहेत, यांच्याशी आपण दोन मिनिटं घेऊयात. काका बोला.
हे पाप, ही पंढरीची जी वारी आहे, भेदाभेद सर्व अमंगळ, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्मंगळ. आता या जातीपाती ह्या तुम्हाला आम्हाला बळच शिकवल्या जातात. ही पंढरीची वारी अशी, हा वारकरी संप्रदाय असा आहे, संपूर्ण जगाला आदर्श शिकवणारा, संपूर्ण जगाला एकतेचा समतेचा संदेश देणारा हा वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायाला सर्वांनी मान्यता दिली. पा येथे लहान मोठं नाही, गरीब श्रीमंत नाही, जातीपात नाही, सकळाच येथे आहे एक अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. फक्त मनुष्य जीवाचा जर उद्धार करायचा असेल तर या भागवत संप्रदायामध्ये आलं पाहिजे. आल्यानंतर काही शिकलं पाहिजे, शिकल्यानंतर काही ते मनामध्ये बांधलं पाहिजे, ते रुजलं पाहिजे, त्याला फुलं आली पाहिजे, त्याला फळं आली पाहिजेत. आणि ही फळं आपण मानवतेच्या सर्व प्राणी मात्रांना देता आली पाहिजे. एवढंच मी या भागवत धर्माविषयी सांगू शकतो. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.
जय जय रामकृष्ण हरी. आपण सर्वांनी जो काही वेळ दिला, आपण जवळजवळ सर्वांशी बोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत. या ठिकाणी काही माता माऊली आहेत, त्या माता माऊलीशी आपण या ठिकाणी बोलणार आहे. या ठिकाणी माऊली आपण दिलेला वेळ मावशी, आपलं नाव काय? सुनीता शंकर नाईक. आपल्या दिंडीचं नाव काय?
गणोबा महाराज प्रसार दिंडी.
म्हणजे तुम्ही ह्या सगळे एकाच दिंडीमध्ये दानोरे गाव ना? आपण किती दिवस झाले दिंडीमध्ये सहभागी झालेले? आठ दिवस. म्हणजे देहूपासून तुम्ही दिंडीमध्ये. मग तुमचं धानोरी गाव ते देहू, देहू ते पंढरपूर, त्या दिंडीचा जो काय बावीस एकवीस बावीस दिवसाचा प्रवास आहे, बावीस दिवसामध्ये तुमच्या काय घरी काय तुमचं काय घरचं तुमचं ते काय हे असेल, घर प्रपंच असेल, मुलं बाळ असतील किंवा पाठीमागचे काही शेतीवाडी असेल, याची तुम्हाला दिंडीमध्ये आठवण वगैरे येते का?
अजिबात नाही.
आपण सगळ्यांशी मावशीशी बोलूया, बाकी सर्वांना वेळ देईल. मावशी, दुसरी गोष्ट मला सांगा, तुम्ही विठुरायाच्या ओढीसाठी ज्यावेळेस तुम्ही घरातून बाहेर पडले त्या दिंडीमध्ये तुम्हाला सगळे माऊली म्हणतात, बरोबर? त्या दिंडीमध्ये तुम्हाला कुठलाही असा वादग्रस्त क्षण पाहायला मिळतो का? भांडण तंटे कधी? मग हा वारीचा सोहळा आनंद काय तुमच्या मनामधून काय तुम्ही दोन शब्द बोलू शकाल? तुम्ही काय बोलता माऊलीची?
आम्हाला आनंद आहे, आम्हाला पांडुरंग रोज भेटतो, असा आनंद आहे. तुकाराम महाराज भेटतात, हे माऊली, हे सगळे देवच आहेत. आम्हाला आनंद आहे, आम्हाला काही नाही.
विठ्ठल जळीस्थळी भरला रेता ठाव नाही उरला, ही माता माऊली जे काही सांगते. तुमचे किती वर्ष झाली तुम्ही वारी करताय आजी?
बारा बारा वर्ष.
बारा वर्ष झाली. ते सगळ्यात ज्येष्ठ माऊली आपल्याला या ठिकाणी आहे. त्या माऊलीने आपल्याला वेळ दिला बोलण्यासाठी. वास्तव DIGITAL मराठीच्या वतीनं आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद.
पुंडलिका
तुकाराम जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गणोबानाथ महाराज की जय. वास्तव मराठी या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरामॅन बाबू गावडेसह निलेश रोडे, वास्तव मराठी, रोटीघाट, आषाढी वारी. धन्यवाद. हा? मित्रांनो, रामकृष्ण हरी. वास्तव मराठीतर्फे आपल्या सर्वांना रामकृष्ण हरी. आपण आहोत या पालखी महामार्गावरती रोटी घाटाच्या वरच्या बाजूला बारामतीच्या जवळ. या ठिकाणी काही आपल्याला वारकरी या ठिकाणी भेटलेले आहेत. त्याचप्रमाणे काही तरुण मुलांनी या ठिकाणी एक उपक्रम राबवलेला आहे. येणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याला या ठिकाणी चहा देण्याचं काम शेव हे मुलं करतात. त्या मुलांशी आपण दोन शब्द बातचीत करू. त्यानंतर काही वारकरी, ज्येष्ठ वारकरी या ठिकाणी आहेत, काही महिला वारकरी या ठिकाणी आहेत. आपण प्रत्येकाशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी काही दादा आपल्या सोबत आहेत, त्या प्रत्येक दादाशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
दादा, आपलं नाव काय?
शुभम माने.
तुमचं पूर्ण नाव काय?
शुभम रवींद्र माने.
शुभम रवींद्र माने. आपण आज सकाळपासून चहाचा स्टॉल उपलब्ध केला इथं.
हो, केला ना.
त्या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये तुम्हाला कुठलं समाधान मिळतं बुवा? वारकऱ्यांची सेवा तुम्हाला का करावी वाटते बुवा?
आम्हाला सेवा करू वाटते किंवा आमच्या गावातनं पालखी जाते, आम्हाला आजच अभिमान वाटतो.
तुमच्या गावामधून असंख्य वारकऱ्यांचे पावलं तुमच्या ह्या गावाला लागतात, ह्या रोटी गावाला लागतात. त्या गावात तुम्हाला जे पुण्य लागतं, त्या लोकांचं तुम्हाला जे पुण्य भेटतं, याच्यामध्ये तुम्हाला समाधान मिळतं का?
आम्हाला समाधान भेटते, कारण आमच्या इथून पालखी तुकाराम महाराज जातात, कारण आमच्या इथं पहिले जात नव्हते. कारण आम्हाला ह्याचं समाधान आहे की आमचं गाव, आमचं गावाचं नाव लौकिक झालं पालखीमुळं, तुकाराम महाराजामुळं.
नक्कीच तुम्हाला तुमचा धन्यवाद देतो. दुसरी गोष्ट मला सांगायचं झालं, तुम्ही या ठिकाणी या स्वर्गीय अक्षय भैया निकम मित्र परिवाराच्या वतीने वाटताय. तुमचे जे भैया होते ते तुमचे कोण होते नक्की?
ते माझे जो मोठा भाऊ होता ते थोडंसं एक्सपायर झालं, ते त्याच्या नावाने आम्ही आठ वर्ष झाले चहा वाटप करतो.
म्हणजे त्यांना सुद्धा समाजसेवेची फार प्रचंड आवड होती.
हा, त्यांना पण समाज सेवेची खूप आवड होती, त्यांनी पण समाजसेवा खूप केली.
त्यांच्या नावाचा आदर्श तुम्ही या वारीच्या माध्यमातून, या चहा वितरण केंद्राच्या माध्यमातून एक तुमचं अमृततुल्य तुम्ही या ठिकाणी वितरण करताय, त्यांच्या नावाला तुम्ही अमर करत आहात. त्याच्याबद्दल तुमचं नक्कीच आम्ही कौतुक करावं. हे थोडं तुमचे जे काही बाकीचे मित्र आहेत प्रत्येकाशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु आपल्याकडे वेळ कमी आहे. आपण आमच्या वास्तव मराठी न्यूजला जो काही वेळ दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून आभार. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.